नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण समोसे कसे बनवायचे ते बघणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाणात बाजारामध्ये जसे भेटतात तसे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे स्वादिष्ट असे आज आपण समोसे बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता समोशाची रेसिपी करायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. समोसे बनवायला सहा बटाटे घेतलेत मी, कुकरला तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहे. पीठ मळून घेऊया आपण, बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत. हे दीड वाटी मी मैदा घेतला आहे एका बाउलमध्ये, त्यात मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा, एक चमचा ओवा टाकते, थोडा हातावर रगडून टाकायचा आहे ओवा, म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. आता ह्याच्यात एक चमचा मी छोटा चमचा जिरं टाकते आणि त्याच्यात आपल्याला तेल पण टाकायचं आहे, कच्चं जे तुम्ही रोजच्या जेवणात वापरत असाल तेच तेल टाकायचं आहे. सहा चमचे तेल टाकते, छोटे चमचे घेतलेत मी, ते बरोबर मापाने आपल्याला सहा चमचे टाकायचे आहेत. छोटा चमचाच घेतला आहे मी. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पिठाला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित चोळून तेल जे आहे ते सर्व पिठाला छान रगडून रगडून मिक्स करून घ्यायचं आहे दोन मिनटं, म्हणजे त्याचा आपला एक गोळा तयार व्हायला पाहिजे. असं आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे तेल. असा गोळा तयार झाला म्हणजे आपलं छान तेल लागलं आहे पिठाला आणि छान आपले समोसे हलके होतात पारी समोशाची. आता ह्याच्यात थोडं थोडंसं आपल्याला पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम भस्कन ओतायचं नाही आहे, कारण तेलामुळे थोडं बाइंडिंग आलेलं आहे आपल्या पिठाला. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून अर्धाच कप आपल्याला पाणी लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घेते मी.
अजून थोडंसं पाणी टाकते. अंदाज घेत घेत आपल्याला पीठ मळायचं आहे पाण्याचा. असा घट्ट गोळा आपण मळून घेतला आहे. अर्धा कपच मला पाणी लागलं आहे, जास्त पाणी लागलं नाही आहे. एकदम असं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पाऱ्या छान आपल्याला लाटायला मिळतात आणि समोसे छान बनतात. आता याला झाकून ठेवूया आपण थोडा वेळ, तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. सारणामध्ये घालायला थोडी आपण चटणी वाटून घेऊया. चार पाच लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहेत मी, एक चमचा बडीशेप टाकला आहे, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि धने पावडर टाकले एक चमचा. तुमच्याकडे जर अख्खे धने असले तर ते घ्या, म्हणजे धन्याचा जरा दरदरीतपणा असतो तो छान लागतो samosa खाताना. माझ्याकडे अख्खे धने नव्हते म्हणून मी पूड टाकले आणि तिची पेस्ट करून घ्यायची आपल्याला दरदरीत अशी, बाजूला ठेवायची बारीक पेस्ट झाल्यावर. आता हे बटाटे आपले शिजलेले हाताने स्मॅश करून घ्यायचेत आपल्याला चांगले, स्मॅशरनी वगैरे करायचे नाही आहेत, हातानेच स्मॅश करायचे आहेत किंवा कापायचे पण नाही आहेत. सारण बनवायला गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपल्याला एक चमचा त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडायला द्यायचं आहे. त्यात आपण वाटलेली पेस्ट टाकायची सर्व हिरव्या मिरचीचे वगैरे. आता सुके मसाले टाकायचे आहेत. छोटा अर्धा चमचा हळद टाकले, एक चमचा लाल तिखट टाकले, गरम मसाला टाकला एक चमचा आणि आमचूर पूड टाकले एक चमचा. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर अर्ध लिंबू पिळलात तरी चालेल, म्हणजे थोडा मसाला आपला चटपटीत असा होतो समोशाचा. त्यात आता शिजवलेले बटाटे, हे वाटाणे थोडेसे मी असेच वेगळे टोपात शिजवून घेतलेले ते टाकले, मटार आहेत फ्रेश, कोथिंबीर टाकले आणि सर्व मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. कारण आपलं रेडी आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण पीठ बघूया. पीठ आता थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याचे आता मी गोळे करून घेते. चपातीला जेवढा आपण गोळा करतो त्या मापाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. सर्व एकाच मापाचे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले समोस्याची साईज पण एकच होईल. असे सहा गोळे झाले. सर्व आता मी सेम करून घेते गोळे, लहान मोठे झाले असले तर. सहा गोळे झालेत म्हणजे आपले याचे बारा समोसे होतील तयार. आता याला एक एक पारी आपण लाटून घेऊया. याला सुकं पीठ लावणार नाही आहे मी, डायरेक्टच आपण लाटून घ्यायचं आहे. पिठाची जरूरत नाही कारण आपण पीठ छान घट्ट मळून घेतलेलं आहे. अशी थोडी लांबटच पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
अशी लांबट पारी लाटून झाल्यावर सुरीने त्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. सेम दोन्ही भाग करायचे आहेत. अशा पाऱ्या आपण बनवून घ्यायच्या आहेत सर्व. आता ह्या पाऱ्या मी साईडला ठेवून देते. एका जाळीवर किंवा ताटावर काढून ठेवू शकता. मी या जाळीवर काढून ठेवते सर्व पाऱ्या. थोडी अशी जाडसरच पट्टी ठेवायची आहे, एकदम पातळ पण नाही करायची आहे. आता अजून एक लाटून दाखवते मी तुम्हाला. अशी लाटताना लांब लांबच थोडी लाटायची आहे. त्याला पण सुरीने दोन भाग करून घेते मी आणि याला बाजूला ठेवते. अशा सर्व पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता त्याला लावण्यासाठी आपण थोडं एक बॅटर बनवणार आहे. फेविकॉल म्हणजे एक चमचा मैदा घेतला आहे मी, त्यात दोन चमचे पाणी टाकून आपल्याला असं बॅटर घट्ट बनवून घ्यायचं आहे मैद्याचं. गव्हाच्या पिठाचं पण तुम्ही बनवू शकता, त्याने पण छान चिकटतो samosa आपला. samosa चिटकवण्यासाठी आपण हे बनवणार आहे. आता हे सारण पण आपलं थंड झालं आहे. आता ही एक पारी घेतली आहे मी, त्याला एका साईडनी पेस्ट तयार लावायची आपल्याला आणि त्याच्यावर दुसरी साईड ठेवून असं दाबून घ्यायचं आहे. टोक पूर्ण असं जॉईंट व्हायला पाहिजे आपल्याला, चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे तिकडून आपलं सारण बाहेर यायला नाही पाहिजे, असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आणि असं दोन बोटांच्या मध्ये आपल्याला समोस्याचं असं टोक ठेवून त्यात सारण एक चमचा भरून घेते मी. स्टफिंग त्यात जेवढी राहील तेवढी भरायची आहे. एक चमचा भर वर अर्धा इंच एवढी जागा राहिली पाहिजे आपला samosa बंद करायला. आता परत ही वरून पेस्ट लावते मी आणि जिथून फोल्ड केलं त्याच्या समोरच्या बाजूने आपल्याला अशी त्याला चुनी पाडून ती साईड आपल्याला खालच्या दुसऱ्या साईडवर प्रेस करून samosa बंद करून घ्यायचा आहे. छान दोन बोटांच्या मदतीने आपल्याला दाबून घ्यायचं आहे samosa. अजून एक करून दाखवते मी. असं पेस्ट लावायची आहे आणि आधी टोकं अशी जॉईंट करून घ्यायची आहेत व्यवस्थित, पूर्ण असं चिटकवून घ्यायचं आहे आपल्याला हा भाग एकावर एक ठेवून त्यात सारण भरायचं आहे एक चमचा. छान दाबून घ्यायचे सारण आणि तयार पेस्ट लावून थोडीशी अशी चुनी पाडून आपल्याला दुसऱ्या जा साईडला चिटकवून घ्यायचं आहे समोस्याला, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे असा.
सर्व आपण मीडियम साईजचे समोसे करतोय, एकदम मोठे पण नाही करत आहे आणि एकदम मिनी समोसे पण नाही बनवत आहे. असे सर्व समोसे बनवून घ्यायचे आहेत. अजून एक दाखवते मी करून. अशी पेस्ट लावून घ्यायचे, परत त्याचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. असं दोन्ही साईडनी बोटाने आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे. त्यात स्टफिंग भरायचं आहे. तयार पेस्ट लावायची एका साईडनी. पुन्हा याचं तोंड आपल्याला असं एक पाकळी करून त्याच्यावर ठेवून बंद करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं लावून घेते मी पेस्ट. असं छान आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. असा आपला samosa रेडी आहे बनवून. आता याला तळायला घेऊया आपण. सर्व समोसे बनवून घेतलेत मी. तेल छान तापवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तापल्यावर तेल असे तीन ते चार समोसे एका वेळेला ह्या तेलामध्ये होतील एवढं तेल ठेवलं आहे मी कढईमध्ये. दोन मिनटं आपल्याला त्याला अजिबात चमचा घालायचा नाही आहे. दोन मिनटं त्याला सेट झाला, थोडा कडक झाला samosa की आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचे आहेत. असे छान दोन्ही साईडने आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. असे दहा ते पंधरा मिनटं एकदम बारीक गॅसवर आपले तळून झालेत. आता काढून घेऊया यांना, नितळून घ्यायचे आहेत पूर्ण. आता अजून एकदा टाकते मी. आता तीन समोसे टाकलेत मी. एकदम मंद गॅसवर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लागतात हे तळायला. हे पण छान तळून झालेत आपले, काढून घेऊया याला. मस्त सोनेरी रंग आलाय समोशाचा आपल्या. अशी आपली समोशाची रेसिपी रेडी आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेत, बघू शकता तुम्ही. छान असा आवाज पण येतोय खुसखुशीत झाल्याचा. खोलून पण दाखवते एक तुम्हाला. गरमागरम असा स्वादिष्ट आपला samosa रेडी आहे. टेक्स्चर पण किती छान दिसते आपल्या भाजीचं, आतल्या स्टफिंगचं. तेल पण अजिबात नाही त्याला लागले, हाताला बघू शकता तुम्ही, अजिबात तेलकट पण नाही झाला आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झाला आपला samosa. टिश्यू पेपरवर पण मी नव्हता ठेवलेला, तरीही तेलकट नाही झाला आपला samosa, तेल वगैरे खेचलं गेलं नाही आहे. कशी वाटली तुम्हाला समोस्याची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा.